श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर असे गोल्डन मण्यांपासून बांगडी बनवणार आहोत. हे पहा, ही आपल्याकडे एक जुनी बांगडी आहे व ही गोल्डन तार आहे. याचाच वापर करून आपण खूप छान असे गोल्डन मण्यांची बांगडी तयार करणार आहोत. खूप छान असा गोट तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, हे असे गोल्डन मणी आहेत. 6 mmचे हे मणी आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मणी लहान मोठे घेऊ शकता. हे पहा, आपण ही तार या बांगडीपेक्षा दोन्ही बाजूने 1-1 इंच जास्त घ्यायची आहे. 1-1 1.5-1.5 इंच अशी जास्त घ्यायची, म्हणजे आपण ज्यावेळेस त्याच्यामध्ये मणी ओवतो त्यावेळेस आपली तार आपल्याला व्यवस्थित अशी पुरते, कमी पडत नाही व आपली तार वायाही जात नाही. हे पहा, हे असे आपण दोन्ही बाजूने एक्स्ट्रा घ्यायचे आहे. आता आपण यामध्ये गोल्डन मणी ओवायचे आहेत. तुम्ही येथे तुमच्या आवडीनुसार रंगीत मणीही वापरू शकता. तुमच्या साडीला किंवा ड्रेसला मॅचिंग असे मणी येथे वापरू शकता. हे पहा, मी येथे गोल्डन मणी ओवून घेत आहे. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर अशा बांगड्या तयार करून दाखवलेल्या आहेत. मोत्याच्या बांगड्या, त्याचबरोबर रंगीत मणी वापरून बांगड्या, त्याचबरोबर सिल्क थ्रेड म्हणजेच गोंड्याचा दोरा वापरून खूप सुंदर सुंदर अशा बांगड्या तयार केलेल्या आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. ज्या मैत्रिणी साडीला गोंडे करतात त्यांच्याकडे धागे शिल्लक राहिलेले असतात, त्या धाग्यांचा रियूज आपण खूप छान करू शकतो. आपण सिल्क थ्रेड आणून त्यापासून खूप सुंदर सुंदर बांगड्या तयार करू शकतो. गोट खूप छान छान असे त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, आपण असे या बांगडीमध्ये हे मणी ओवून घेतलेले आहेत व ही तार अशी फिरवून घेतलेली आहे. ते आपण आता कट करायचे आहे व पकडणी व्यवस्थित अशी दाबून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता, खूप छान असे हे मणी वाटत आहेत. तुम्ही रंगीत मण्यांचे सुद्धा इथे वापर करू शकता. मी इथे गोल्डन मण्यांचा वापर केलेला आहे. आपल्याला हिरव्या बांगड्यांमध्ये अशा रंगीत बांगड्या घालण्यासाठी खूप छान दिसतात. हिरव्या बांगड्यांमध्ये आपण गोल्डन बांगड्या घातल्या की हिरव्या बांगड्या खूप छान दिसतात. हे पहा, ही अशी आपली बांगडी तयार झालेली आहे. खूप छान अशी बांगडी आज आपण तयार केलेली आहे. आतापर्यंत आपल्या चॅनलवरती ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केलं आहे त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, हातात घातल्यानंतर ही आपली गोल्डन बांगडी अशी दिसत आहे. याच्या पुढे व मागे आपण ज्यावेळेस हिरव्या बांगड्या घालतो त्यावेळेससुद्धा ही बांगडी खूप छान अशी दिसते.
तुम्हाला साडी व ड्रेसवर मॅचिंग बांगड्या करायच्या असतील तर तुम्ही गोल्डन मण्यांऐवजी तुमच्या साडीला व ड्रेसला जे मणी मॅचिंग होतील त्या कलरचे मणी आणून तुम्ही इथे बांगड्या तयार करू शकता. खूप सोप्या पद्धतीने आज आपण ही बांगडी तयार केलेली आहे. मैत्रिणींनो, आजचा हा बांगडीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा व आपल्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.